नमस्कार. Virus तुम्ही पाहिलाच आहे, कोरोना Virus, त्याच्यानंतर आता आलेला HMPV virus. पण असा एखादा Virus तुम्ही पाहिला आहे का, जो अक्षरशः माणसाच्या डोक्याचे केसच घालवतो, म्हणजे टक्कल पाडतो? अहो, बुलढाण्यामध्ये असा व्हायरसही आलेला आहे. शेवगाव तालुक्यातील बोंडगाव, काडवड, हिंगणा या गावांमध्ये एक अज्ञात व्हायरसनं थैमान घातलं आहे. कुटुंबाची सगळी केस गळती झालेले लोकसुद्धा आहे यामध्ये. म्हणजे अगोदर डोकं खाजवतो, त्याच्यानंतर केस हाती येतात आणि तिसऱ्या दिवशी केससुद्धा गळतात. आणि ह्या गावांमध्ये आता भीतीचं वातावरण आलेलं आहे. म्हणजे यामध्येच शेकडो नागरिकांचे टक्कल पडण्याचं लक्षण दिसत आहे. खरे तर काही महिलांचीही संख्या यामध्ये भयंकर प्रमाणात होत आहे आणि आरोग्य विभागाने सुद्धा आता याची दक्षता घेतली आहे. ते सर्वे करतात गावोगावी जाऊन. डॉक्टर सांगत आहे, जर तुम्ही एखाद्या विशिष्ट प्रकारचा शॅम्पू वापरत असाल किंवा एखाद्या स्टोअरहून तुम्ही तो घेत असाल आणि तोच तुम्ही वापरत असाल, तर तुमच्या याच्यामध्ये डोक्यामध्ये जो केस गळती होत आहे, हे मे बी त्याच्यामुळे सुद्धा होत असेल. आता केस गळतीचं प्रमुख कारण काय असतं हे सगळं आपण जाणून घेऊयाच. पण याच्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की डॉक्टरांनी ही गोष्ट सांगितली आहे की पूर्णा नदीच्या काठी हे गाव वसलेले आहेत आणि त्यामुळे एखाद्या वेळेस पाण्यातून सुद्धा हा आजार हा जाऊ शकतो. हिवाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामध्ये जनरली लोक गरम पाणी घेतातच, पण जर समजा कोणी थंड पाण्याने आंघोळ करत असेल तर त्यामुळे सुद्धा हा विषाणू डोक्यांमध्ये गेला असू शकतो. आता आपण बघूया, केसाला तेल लावणे ही खरंच गरज असते, पण लोक हे फॅशनमुळे लावत नाही, त्यामुळे सुद्धा ही गोष्ट झालेली असेल असंही डॉक्टर लोक म्हणतायत. जसं की आता खाण्यापिण्याच्या सवयीमुळे सुद्धा ही गोष्ट झाली असेल. आता खाण्यापिण्याच्या सवयी म्हणजे कसं, तेलकट, फास्ट फूड किंवा काही लहान लेकरंसुद्धा कुरकुरे वगैरे खातात, त्यामुळे सुद्धा या गोष्टी झाल्या असेल. काहीतरी Virus कोणत्या गोष्टी बाहेरील गोष्टीमुळे त्यांच्या शरीरात गेलाच असेल म्हणून सुद्धा झाला असेल, साखरेमुळे सुद्धा झाला असेल किंवा गोळ्या जास्त घेत असेल त्याच्यामुळे सुद्धा झाला असेल, थायरॉईडमुळे सुद्धा केस गळती होते बऱ्याच वेळेस. आणि असं असल्यामुळे डॉक्टरांनी सुद्धा ते सांगितलं आहे की आम्ही याच्यावर अभ्यास करत आहोत लॅबमध्ये, इथे सॅम्पल्स नेलेले आहेत आणि लवकरच याच्यावर आम्ही एक तोडगा काढू, एखादी लस वगैरे बनत असेल त्याहून. पण केस गळतात का? बऱ्याच वेळेस अनुवंशिकता सुद्धा असते आणि अनुवंशिकता असल्यामुळे सुद्धा केसांमध्ये गळती होते. आणि आपण बघत आहोत की एखाद्या वडिलांचा असेल तर मुलांचंही होतं. त्यासोबतच तिथे पूर्णा नदीसुद्धा आहे, तर नदीमध्ये एखादा दूषित जनावर धुतले आलं असेल किंवा तिथे एखादा न्हावी असेल, त्या न्हाव्याच्या ब्लेडमध्ये काही प्रकारे जर विषाणू गेला असेल कुठून बाहेरून आणि तोच जर नंतर तीच ब्लेड वापरण्यात आलेली असेल तर मे बी त्याच्यामुळे सुद्धा होतं. आता याच्यामध्ये काही घरगुती उपाय सुद्धा आहेत, जसं की कडुलिंबाचं तेल, मध, एरंडाचं तेल आणि एरंडाच्या तेलमुळे विशेष फायदे होतात. त्याच्यानंतर वज्रासन करणं हेही एक आसन आहे. पण खरंच का गळाले असेल केस, हे जर तुम्हाला जाणवत असेल, माहीत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.